Maharashtra media live.
श्रीवर्धनमध्ये जलवाहिनीमुळे रस्ता धोकादायक, अपघातांची मालिका सुरू. शहरात रानवली ते शहर पाणीपुरवठ्यासाठी टाकण्यात आलेली जलवाहिनी आता नागरिकांच्या जीवावर बेतू लागली आहे. रस्त्याखाली करण्यात आलेल्या कामामुळे रस्त्याची अवस्था बिकट झाली असून वारंवार अपघात घडत आहेत. नुकतीच जसवली दर्ग्याजवळ खडीनं भरलेल्या डंपरचा अपघात घडून जवळपास तासभर वाहतूक ठप्प झाली होती. रानवली ते श्रीवर्धन शहर जलवाहिनी टाकताना रस्त्याखाली मोठ्या प्रमाणात खोदकाम करण्यात आले. मात्र कामानंतर रस्त्याची योग्य दुरुस्ती न झाल्यानं अनेक ठिकाणी रस्ता खचलेला आणि खड्डेमय झालाय. जसवली दर्ग्या शेजारी नुकताच सहा चाकी डंपरचा अपघात घडला. डांबरी रस्त्याखाली जलवाहिनी दुरुस्त झालेल्या ठिकाणी चाक खचल्यानं हा अपघात झाला. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली, मात्र जवळपास एक तास वाहतूक ठप्प झाली होती. गेल्या 2 वर्षात या जलवाहिनीच्या फुटी आणि दुरुस्तीमुळं रानवली ते शहर रस्ता वारंवार उखडला जातोय. अनेक ठिकाणी केवळ माती टाकून काम आटोपल्यानं रस्त्याच्या कडचे आणि साईड पट्टे धोकादायक झालेत. स्थानिक नागरिकांच्या मते निकृष्ट दर्जाच्या कामामुळं मोठ्या वाहनांचे चाक खचण्याच्या घटना वाढत असून भविष्यात मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर श्रीवर्धन नगर परिषद प्रशासनानं कामाच्या दर्जावर लक्ष ठेवून रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करावी, अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. जलवाहिनीचं काम नागरिकांसाठी सुविधा ठरण्याऐवजी आता धोका ठरत असल्यानं प्रशासनानं तत्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे. अन्यथा एखादा मोठा अपघात घडल्यास जबाबदारी कोणाची, असा सवाल आता उपस्थित होतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.